दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व 83 गावचे सरपंच पदाचे आरक्षण रंगभवन सभागृहात जाहीर. सोलापूर ग्रामीण भागात सर्वांचे लक्ष लागलेल्या सरपंच पदाचे अखेर आरक्षण सोडत मंगळवारी दुपारी 3 वाजता काढण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील 83 गावचे आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज रंगभवन सभागृहात उपविभागीय अधिकारी सुमित शिंदे, दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आले. सुरुवातीला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग, शेवटी सर्वसाधारण प्रवर्गाची आरक्षण सोडत झाली. दक्षिण तालुक्यात मुळेगाव व संजवाड ही गावे अनुसूचित जमाती सर्वसाधारण, तर होनमुर्गी व राजूर हे गाव अनुसूचित जमाती महिलासाठी राखीव झाली आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
हा.
आवड आहे ते SC पुरुष पुरुष म्हणतात ना, मला रेकॉर्डिंग झालं. मी तुम्हाला SC सर्वसाधारण.
ओके.
बसवनगर महिला राखीव, गंगेवाडी महिला राखीव, गावडीवाडी पुरुष, मुळेगाव तांडा महिला, पिंजरवाडी महिला, शंकरनगर महिला, टाकळी जनरल, यत्नाळ जनरल, कणबस महिला, हत्तरसंग महिला, हनमगाव आणि कुरबट जनरल. ST. Okay, शुभेच्छा तुम्हाला. कोणमुर्गी बिरनाळ महिला ST साठीच, मुळेगाव ST general, Sanjwad ST general आणि राजूर महिला. संजवाडचा प्रश्न तुम्ही ऑफिसला चर्चा करून मी तुम्हाला सांगतो काय करायचं. पुढे नामाप्रत, अकोले मंद्रुप OBC general, Balgi महिला, बोरामणी OBC general, दरगनहळी महिला राखीव, होटगी सावतखेड जनरल, माळखवटा जनरल, हे सगळं OBCचं सुरू आहे. शिंगडगाव महिला, वडापूर महिला, बरूर, बोरुळ, दिंडूर, मद्रे OBC general, Nandani, Killehal, Ulewadi, Vinchur महिला, OBC महिला. त्यानंतर पुढचं काढलेलं चौकी महिला राखीव OBC, Sangdari, Mangoli, Kandalgaon OBC general, Wadagba महिला चिठ्ठीद्वारे, गुंजेगाव महिला चिठ्ठीद्वारे. आता सर्वसाधारण वडजी सर्वसाधारण, भंडारकवठे महिला, कोटगी स्टेशन महिला, तीर्थल जनरल, धोत्री जनरल, बक्षीपरगी महिला, इंगळगी महिला, चिंचपूर महिला, कुडळ तांदुळवाडी जनरल, निंबर्गी महिला, हिपळे जनरल, रामपूर महिला, सादेपूर जनरल, वळसंग आणि काशीगाव महिला, अंतरोळी जनरल, बोळकोठे बंदलगी महिला, येळेगाव महिला, वरेगाव आणि लिंबचिंचोळी जनरल, मुस्ती दोड्डी महिला राखीव, तोगराळी गुर्देहळी महिला राखीव, औज मंद्रुप महिला राखीव, हत्तूर जनरल त्यात राहिले का? औज मंद्रुप जनरल, हत्तूर चंद्रा जनरल, बंकलगी महिला राखीव, सिंदखेड आणि आचेगाव जनरल, आहेरवाडी जनरल, शिरवळ महिला, वडगाव महिला, वांगी जनरल, कारकल महिला, उळे मंद्रुप तेलगाव तिन्ही गावं जनरल, भटाटीवाडी आणि कर्देहळी महिला राखीव, कुसूर खानापूर जनरल, आलेगाव महिला राखीव, कुंभारी जनरल, औराद महिला राखीव आणि घोडातांडा जनरल. सर्व
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.